5 मार्च रविवार रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बघेरवाल महिला मैत्री मंडळ, बघेरवाळ संघ शाखा व दिशा इंटरनॅशनल I bank यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण 101 महिलांचे नेत्र तपासणी करण्यात आली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर बघेरवाळ मैत्री मंडळाच्या अध्यक्षा सौ चित्रा मिस्री कोटकर, सचिव सौ कल्याणी चौरे, डॉक्टर निकिता दानखेडे, डॉक्टर दीपिका काटोले, डॉक्टर साधना भिसीकर, सौ काजल गोलेच्छा, डॉक्टर कविता मिसाळ, सौ गुंजन चौरे, Vidarbha कॅन्सर रिलीफ सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर शार्दूल डोणगावकर, कारंजा रक्तदान चळवळीचे संस्थापक डॉक्टर सुशील देशपांडे, बघेरवाळ सहायता ट्रस्टचे अध्यक्ष समीर जोहरापूरकर, श्री भगवान महावीर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र खंडारे, विवेक गहाणकरी, दिशा इंटरनॅशनल I बँकचे हिमांशू बंड, भारती तसरे, मोहम्मद नावेद, प्रज्वल गुलालकरी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. स्त्रिया सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत. सतत कार्यरत असणाऱ्या स्त्रिया स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. स्त्री हा कुटुंबाचा कणा असून हा कणा जेवढा सुदृढ तेवढे कुटुंब ताठरपणे उभे राहते. याच विचारातून महिला दिनाचे औचित्य साधून मैत्री महिला मंडळ आणि बघेरवाळ संघ कारंजा शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने दिशा ग्रुपतर्फे नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले होते. या शिबिराला सर्वत्र महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सौ काजल गोलेच्छा यांच्याकडून स्वर्गीय ज्योतिताई गोलेच्छा यांच्या स्मृती प्रित्यर्थ महिला मंडळ आरोग्य समितीकरिता रुग्णांच्या सेवेसाठी व्हीलचेअर भेट देण्यात आली. शिबिराचे संचालन पूनम मिश्रीकोटकर, वंदना मोहाळे यांनी केले. शिबिराच्या आयोजनाकरिता सर्व महिला सदस्यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.